सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील, राहणार औंध, पुणे. प्रथम मला PLPB Maharashtra जीवन गौरव पुरस्कार दिल्याबद्दल मी PLPB पब्लिकेशनचा शतशः ऋणी आहे. मी पोलीस निरीक्षक या पदावरून सेवानिवृत्त होऊन 10 वर्षे झाली. या सेवानिवृत्तीनंतर पोलीस प्रशिक्षण केंद्र दौंड येथे सुमारे 2000 प्रशिक्षणार्थींना मूलभूत प्रशिक्षण दिले. याबद्दल मला वरिष्ठांनी सन्मानित केले आहे. मी निवृत्त पोलीस कल्याण संस्था येथे कार्यरत असून तेथे सहसचिव म्हणून काम करतो. दरमहा या संस्थेची मीटिंग आयोजित केली जाते. त्या मीटिंगमध्ये सुद्धा सूत्रसंचलन करून उपस्थितांना आम्ही प्रबोधन करत असतो. मला गायनाची आवड असून पुण्यात संगीताचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या त्या ठिकाणी मी उपस्थित राहून माझ्या कला सादर करण्याचा प्रयत्न करीत असतो आणि मनोरंजनाचा कार्यक्रम करीत असतो.
धन्यवाद.
धन्यवाद.